म्हणजे अजून तिकडं हे नाही झालं, फुटलं नाही काही. अजून लय निघायला बिल्डिंग. हो, ते पाय.
हा.
आईला,
हा.
आईच्या गावात सगळं फुटलं रे.
हम्म.
आईला लय नुकसान झालं विशाल.
हा. हळू गेले, हळू गेले. हे काय इथलं सगळे काचा बिचा फुटले काय?
बाप रे बाप. हो ना, ते काय काचा होता नाही होते.
हा, काचा फुटले ना सगळे. हा, हे काय खाली खाली पड, किती काचा पडले.
किती लोक मेले असतील रे.
तुला आयुष्य.
आईच्या गावात आपल्याला निघायला लागते इथून लवकर.
हा, चल पुढे.
घेऊ का तिकडं?
हा, तू सरळ.
इकडं आज चाललेच लोक.
नाही, सरळ तू सरळ. नको तरी पण.
पाहू दे ना एकदा गाडी.
ठीक आहे. तिथं नाही फुटले बाय सगळे तिथे. हे बाय, आई शपथ, तिथं बघ कसे फुटले.
हे तिथं लोक मेले असतील.
हा, हे बघ कसे फुटले जिम बिम एकदम.
हो ना.
सगळा कचार पण गेला तुला
आईच्या गावात लय नुकसान.
ना. हे बघ ना, जिम बिम कशी तुटली.
हे पाय कॅमेरे का.
हा, न्यूजवाले. हे बघ ना कसं फुटलंय बघ. हे बघ. हे बघ.
विशाल.
ठीक आहे, मग कंपनी जाईल का? चल चल पुढे चल.
हे काचा ए त्या ज्याला गिरी रे गिरीले त्याचे नाही फुटले.
हे बघ सगळ्या बिल्डिंग. हा,
जायला गिरी ते पाय, त्या बिल्डिंगचे पाय.
पाहिला काचा फुटले बघ सगळे.
आयला लय लय नुकसान झालं लय. ए चल ना तिकडे पाहायला जाऊ.
हा, जाऊ चल. नॉर्मल नॉर्मल काचा फुटलेत बघ. जे मजबूत काच आहेत ते नाही फुटले. हे लय मजबूत असते नाही.
हा.
काय सर्व नुकसान झालंय.
नाही, इकडे नाही फुटलं.
तिथं गाड्या बिड्या फुटल्या असतील. हा,
हे पाय, थांब ना. इथून दिसायला जास्तच निघायला दिवसांदिवस.
अजून चालू.
त्या बिल्डिंगचे या साईडून फुटले आणि या साईडून नाही फुटले.
मजबूत असतील.
हा, हे पाय ना, इकडे पाय, किती नुकसान झालं.
पहिला घरचे काचा फुटले ते कसे फोडा जमा करा.
काय?
काय
बाप रे बाप.
हे बघ कसे फुटले सगळे. हे काचा फुटले, हे काचे सगळे खाली पडले.
आईला इथं
ती जिम पुरीच गेली कामात.
हे पाय.
हा, हे काच खाली पडले. हा, हे सगळे काच बघ ना, पुरा हालत खराब झाली इथे. आयला आपले काच, आपले टायर पंक्चर होते. थांबू नको, चल. ठीक आहे.
हे काय याच्या मागं आहे ना.
धुवा ना. हा, समोर बघा.
हे पाय.
इथे काय नुकसान झालं? हे फाटले बी. इथे बी पुरं आईला, इथे बी नुकसान झालं का? हे काय पडलंय सगळं. गाड्या नाही का फुटल्या?
गाड्या काही नाही कुठे इथं पाय.
हा, कोण मेलं नाही? काय नाही, बिअर शॉप आहे. हे बी फुटलं का? अरे, याचा के पडला.
हे काय आतमध्ये काय ना.
रॉयलचा टी. आतमध्ये सगळ्या बिअरच्या बाटला फुटला. अरे देवा. बरं, नाही, अर्ध्याच फुटला. अजून काय?
हे पाय, तेच त्या बिल्डिंगचं
हा हा, बिल्डिंगच्या काचा फुटल्या. काय खराब. हे काय गर्दी आहे. दिस is Albuquerque. हो हो, अन्नपूर्णा पूर्ण हॉटेल गेला.
पण कोण देईल आता भरून?
बघ की, पुरा अन्नपूर्णा हॉटेल गेला.
नुकसान कोण देईल हे भरून?
नुकसान नुकसान सरकार देईल.
बाप.
हे बघ इथं. अरे, इथं बघितलं नाही का हे फुटलेले का?
इथले सगळे.
हे फुटले म्हणजे सगळे गेले ते बघ.
हे पाय ना इथं काय.
पुरं आईला. हे अरे आईला, हे बघ, इथं पुरे काचा काय झाले, सगळे खाली पडले.
पूरी बिल्डिंग नंगी हो गई.
हे काय तुटले पडले सगळं. आईला, डेंजर सीन. हे या हॉटेलला काय आला?
ते पाय, ते त्या.
अरे, तू तिथले तुटले.
ते पाय इथं पण दोन.
हा, इथले म्हणजे पुरा भूकंपच आलाय.